पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. येथे पाहू शकता, लाडकी बहीण योजना खात्यात दीड हजार तीन हजार डिसेंबर महिन्याचा हप्ता अजून जमा झालाच नाही, काय करावे? आता आपणा सर्वांनाच माहीत आहे की डिसेंबर महिन्याचा हप्ता या महिन्याची चोवीस तारीखपासून सर्वांच्या खात्यात येण्यास सुरुवात जी आहे ती झालेली आहे. काही महिलांना दीड हजार रुपये तर काही महिलांना तीन हजार रुपये तर काही महिलांना थकबाकीचे मिळून साडेचार हजार रुपये खात्यामध्ये आले. त्यामुळं संपूर्ण महिला वर्गामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. परंतु अजून लाखो महिला अशा आहेत ज्यांना योजनेचा लाभ मिळालाच नाही, तर काहींना मागील हप्ते मिळाले परंतु डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळेल त्या सर्व महिलांना पुढील पाच वर्ष योजनेचा लाभ मिळणार, हे मात्र नक्की. आता सरकारनं लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकरिता अजून काही योजना देखील आणल्या आहेत, ज्याप्रमाणे घर घेण्याकरिता एक लाख तीस हजार रुपये, कार घेण्याकरिता ऐंशी हजार रुपये. तर या योजना काय आहेत ते मी पुढील व्हिडिओमध्ये सांगेन. परंतु ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत, ज्यांचं आधार देखील लिंक आहे आणि तरी देखील त्यांना पैसे आले नाही, अशा महिलांनी पुढं काय करायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला येथे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तीन पर्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला योजनेचे पैसे आले नसतील तर तुम्हाला आजच या पर्यायापैकी कोणत्याही एका पर्यायाचा उपयोग करून तुमची कंप्लेंट नोंदवून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला योजनेचे पुढील हप्ते नक्कीच मिळतील. म्हणून जर तुम्हाला आज पैसे आले नाहीत तर आजच्या आज तुम्ही कंप्लेंट नोंदवून घ्या. आता अनेक महिलांचं म्हणणं असं आहे की नारी शक्ती दूत ॲप ओपन होत नाही. जर तुमच्याकडे नारी शक्ती दूत ॲप ओपन होत नसेल तर तुम्हाला मी एक व्हॉट्सअपचा पर्याय या व्हिडिओमध्ये दिला आहे, त्याचा वापर करून तुम्ही तुमची कंप्लेंट नोंदवू शकता. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जास्त मोठा नाही आहे आणि कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबरीनं अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबरीने बेल आयकॉन प्रेस करायचे आहे आणि जितकं होईल तेवढा हा व्हिडिओ आपल्या माता भगिनींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबाबतची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर आपणाकडे आलेली अधिकृत माहिती काय आहे आपण पाहून घेऊयात. आता येथे आपण पाहू शकता, महिलांना तक्रार करता येणार. माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात हप्त्याची रक्कम जमा झाली नसल्यास महिलांनी काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही वन एट वन या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करू शकतात आणि आपली तक्रार दाखल करू शकतात. आता इथे पहा, वन एट वन म्हणजे एक आठ एक हा जो नंबर आहे हा नंबर तुम्हाला सहजासहजी लागणार नाही, कारण तेथे एंगेज टोन येतो किंवा तेथे असं सांगितलं जातं की तुम्ही वाट पाहू शकता, तुम्हाला तिथे वेट करायचं आहे तो नंबर चालू ठेवून.
किंवा तुम्हाला बारा किंवा अकरा नंतर रात्री, मध्यरात्री किंवा पहाटे लवकर कॉल करायचा आहे, कारण हा नंबर कंटिन्यू बिझी असतो. तरी आपण ह्या नंबरच्या विश्वासावर काय राहूया नको. अजून कोणते पर्याय आहेत ते पाहूया. या नंबरच्या व्यतिरिक्त देखील त्यांनी आपल्याला पर्याय दिले आहेत. आता पहा, इथे महिलांना शक्तिदूत ॲपच्या माध्यमातूनही तक्रार नोंदवता येणार आहे. आता अनेक महिलांनी त्यावेळेला शक्तिदूत ॲप डाउनलोड केलं होतं आणि जर आता तुम्ही केलं नसेल तर आता करून घ्या. आणि त्या ॲपवर जाऊन तुम्हाला थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे. ते तुम्हाला एक ऑप्शन येतं तक्रार नोंदणी, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमची तक्रार तिथे नोंदवायची आहे. जर तुम्हाला अजून जमत नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी ॲपद्वारे तक्रार कशी नोंदवायची यावर सविस्तर एक व्हिडिओ नक्कीच बनवेन. जर हे दोन्ही पर्याय तुम्हाला जमत नसतील तर तिसरा पर्याय त्यांनी दिला आहे, तो म्हणजे महिलांना अंगणवाडी केंद्रात जाऊनही तक्रार दाखल करता येणार आहे. त्यानंतरच त्यांच्या तक्रारीचे निवारण होणार आहे. तर आता त्यांनी तुम्हाला अनेक पर्याय दिलेले आहेत, तरी अजून एक पर्याय मी तुम्हाला सांगतो, तो म्हणजे तुम्ही एक व्हॉट्सअप नंबर सेव्ह करू शकता आणि त्यावर देखील तुमची तक्रार तुम्ही नोंदवू शकता. तुम्हाला स्क्रीनवर हा जो मी नंबर देतोय तो तुम्हाला सेव्ह करायचा आहे. हा सेव्ह केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही नावाने तो सेव्ह करू शकता. हा व्हॉट्सअप नंबर तुम्ही सेव्ह केल्यानंतर व्हॉट्सअपवर तुम्हाला हाय असं लिहून पाठवायचं आहे. असं लिहून पाठवल्यानंतर तिकडून तुम्हाला एक अशा प्रकारचा मेसेज येईल. येथे पाहू शकता, नमस्कार, welcome to helpline असा मेसेज तुम्हाला येईल. यावर तुम्हाला इथे ती दिलं आहे भाषा निवडा, मराठी, हिंदी, इंग्लिश. आता जी कुठली तुमची लँग्वेज असेल इकडे ती लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि सेंड करायचं आहे. अशा प्रकारचा तुम्हाला एक मेसेज येईल, आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यापूर्वी कृपया तुमचा विभाग निवडा. या निवडा बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अनेक विभाग दिसतील. तुमचा जो काही विभाग असेल, जसं की कोकण असेल, कोकण जो काही विभाग असेल त्यावर तुम्हाला क्लिक करून पुन्हा तुम्हाला तिथून ते सेंड करायचं आहे. आता मी येथे कोकण विभाग निवडला आहे. इथे मेसेज आला आहे, कोकण विभाग, आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचा जिल्हा निवडा. पुन्हा तुम्हाला निवडा बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अनेक जिल्हे दिसतील, त्यातील तुमचा जो काही जिल्हा असेल तो तुम्हाला सिलेक्ट करून पुन्हा सेंड करायचा आहे. मी येथे माझा सिंधुदुर्ग जिल्हा निवडला आहे. आता असा मेसेज येईल तुम्हाला, सिंधुदुर्ग आपला जिल्हा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. पुन्हा तुम्हाला निवडा बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही तुमचा मतदारसंघ असेल तो निवडून पुन्हा सेंड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक मेसेज येईल, आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे लिंग निवडा. मग पुन्हा सिलेक्टवर क्लिक करायचं आहे. मग नंतर तुम्हाला तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहे, काय आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून पुन्हा सेंड करायचं आहे. एवढं काम झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक मेसेज येईल अशा प्रकारचा, आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, योजनेची निवड करा.
त्यानंतर तुम्हाला पुन्हा इथे सिलेक्टवर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अनेक योजना दिसतील. साहजिक आहे, आपण लाडकी बहीण योजना याच्यावर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तो मेसेज तिथून सेंड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक मेसेज येईल, माझी लाडकी बहीण योजना, तुम्हाला येत असलेली अडचण सांगा. इथे तुम्हाला सिलेक्टवर क्लिक करायचं आहे. तेथे तुम्हाला अनेक पर्याय दिसतील. अजून लाभ मिळाला नाही या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला सेंड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल, तक्रार नोंदवली, आम्ही तुमच्या समस्येची नोंद घेतली आहे आणि लवकरात लवकर संपर्क करू. त्याचबरोबरीने खाली तुम्ही पाहू शकता, राष्ट्रवादी पक्ष अजितदादा एकत्र बांधील आहेत आणि असा तुम्हाला एक मेसेज येईल, म्हणजे तुमच्या तक्रारीची नोंदणी ही झालेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते म्हणतायत की आम्ही तुम्हाला लवकरात लवकर संपर्क करू. तर अशा प्रकारे तुम्ही व्हॉट्सअप या माध्यमातून देखील तुमची तक्रार नोंदवू शकता. परंतु मी आशा करतो आजच्या दिवसात तुमचे पैसे येतील आणि तुम्हाला हे सर्व काही करायची गरज पडणार नाही. आलेच तर वेल अँड गुड, अथवा तुम्ही या पर्यायांचा उपयोग करू शकता. तर तुम्हाला यातही काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबरीनं अजून काही तुमच्या अजूनही काही शंका असेल त्याही तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. पुढेही काही नवीन अपडेट आल्या तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवल्या जातील. परंतु चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल लगेच करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जितका होईल तेवढा माझ्या माता भगिनींना शेअर करा. व्हिडिओ आवडलाच तर एक लाईक मात्र अवश्य करा. आता आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. Take care, bye bye.